स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण क्षमतेने लढवणार ॲडव्होकेट स्वप्नील पाटील. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण क्षमतेने लढवणार असल्याचे मत भाजपचे तासगाव तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट Swapnil Bhaiyya Patil यांनी Maharashtra wedh Newsशी बोलताना व्यक्त केले आहे. याबरोबरच तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातील दोन कट्टर राजकीय विरोधक एकत्र आले तरी आम्ही विजयश्री खेचून आणू असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. पाहूया ते काय म्हणाले.
भारतीय जनता पार्टी तासगाव तालुका अध्यक्ष या नात्याने आगामी स्वराज्य संस्था निवडणुका ज्या होणार आहेत त्याबाबत आपला काय अजेंडा आहे?
भारतीय जनता पक्षाचं या तालुक्यामध्ये एक चांगलं असं संघटन उभा राहिलेलं आहे. भारतीय जनता पक्षाची भूमिका अजून तरी आम्हाला वरिष्ठ पातळीवरून कमळ या चिन्हावर लढवायची आम्हाला सर्वांना तशा सूचना आहेत. अद्याप त्या संदर्भात जो निर्णय घ्यायचा आहे तो वरिष्ठ लेवलला घेतला जाईल. परंतु भाजप म्हणून इथे लढत असताना जिल्हा परिषदच्या तालुक्यातल्या 6 जागा, 12 पंचायत समितीच्या जागा आणि नगरपालिकेच्या 12 प्रभागामध्ये 24 जागा आणि नगराध्यक्षपदाचे थेटचा उमेदवार, अशा रीतीनं या स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी आम्ही भारतीय जनता पक्षातर्फे पूर्णपणे असं संघटन केलेलं आहे. उमेदवारांची त्या त्या आरक्षणानुसार थोडीशी इच्छुक उमेदवारांची नावांची यादी आमच्या जवळ आहे आणि आम्ही कोणत्याही प्रसंगी म्हणजे कोणत्याही समीकरणाला आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून सामोरं जायला तयार आहोत. म्हणजे तालुक्यामध्ये सध्या आता संभ्रमाचं थोडंसं वातावरण आहे, दोन्ही गटांच्या एकीकरणाचं पण थोडीशी हवा त्याला आहे. त्यामुळं लढत समजा दुरंगी झाली किंवा तिरंगी झाली तरीसुद्धा भारतीय जनता पक्ष इथं सक्षमपणे कमळ या चिन्हावर लढण्याच्या मानसिकतेमध्ये आहे. इथे गावागावातले सगळे कार्यकर्ते, सगळे उमेदवार त्यासाठी सज्ज आहेत आणि निश्चितपणे याचा फायदा आम्ही नगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आम्हाला पक्षाला होईल आणि या जिल्ह्यातला धक्कादायक निकालांची नोंद ही या मतदारसंघामध्ये निश्चितपणे आम्ही करू याची आम्हाला खात्री वाटते.
सध्या तासगाव कवठेमहांकाळमधील दोन कट्टर विरोधक जे एकत्र यायचं जे चाललं आहे त्यांचं, त्याचा आपल्याला भारतीय जनता पार्टीला राजकीय काय धोका निर्माण होऊ शकेल का?
नाही, भारतीय जनता पक्षानं इथं बांधणी करत असतानाच आम्ही पक्ष म्हणूनच बांधणी केलेली आहे. त्यामुळे त्यांच्यावर काहीतरी अवलंबून आहे आणि ते दोघं वेगळे झाले तर मग काय होईल किंवा एक झाले तर काय होईल, त्यांच्यातले उमेदवार मग आमच्याकडे येतील आणि मग आम्ही इलेक्शन लढवू, असं कोणतंही नियोजन भारतीय जनता पक्षाने केलेलं नाही. भारतीय जनता पक्षानं सक्षम उमेदवारांची तयारी त्या त्या मतदारसंघामध्ये केले. त्यामुळे त्यांनी एक झालं काय किंवा सेपरेट लढलं काय तर तो प्रश्न त्यांचा आहे.
तर येईल त्या प्रसंगाला, येईल त्या आव्हानाला तोंड द्यायची मानसिकता भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक उमेदवारामध्ये आणि कार्यकर्त्यामध्ये निर्माण झालेली आहे.
कालपर्यंत ते राजकीय विरोधक एकमेकाचे बाप काढत होते राजकीय सभेमध्ये वगैरे, आणि आता ते एकत्र येत आहेत, याबद्दल आपल्याला काय म्हणायचं आहे?
नाही, त्याविषयी अधिकृत कोणच बोलायला तयार नाही. तुम्ही म्हणताय तशी वातावरण तालुक्यामध्ये ते चर्चा आहेत. आता यामध्ये वास्तविक त्यांनी कुणीतरी हे निदान नाकारायला पाहिजे होतं. जर एकीकरण होणार नसेल तर यापैकी दोघांपैकी कुणीतरी एकाने तरी नाकार द्यायला पाहिजे होता किंवा नाकारायला पाहिजे होतं. असं ते अजून ते युतीच्या चर्चेत आणि अफवा असं जर वाटत असेल तर कुणीतरी एकाने तरी ते नाकारलं पाहिजे असं आमचं मत आहे.
योगी आदित्यनाथ यांच्यामार्फत संजय काकांना परत भाजपमध्ये घ्यायचं चाललेलं आहे, याबद्दल आपल्याला काय माहिती वगैरे?
नाही, याविषयी काही मला तरी माहिती नाही. वरिष्ठ लेवलला त्याविषयी चर्चा होऊ शकते. काका राज्याचे माजी खासदार होते, ज्येष्ठ नेते आहेत आणि भारतीय जनता पक्षामध्ये त्यांच्याबद्दलचा निर्णय घ्यायला काय आम्ही एवढं मोठं या भारतीय जनता पक्षात आम्ही काही कार्यकर्ते नाहीत. वरिष्ठ लेवलला, राज्य लेवलला ते निर्णय काय असेल ते त्यांचा होईल, आम्हाला कळवला जाईल.